Bogus shalarth I D, शिक्षक कर्मचाऱ्यांची पुण्यात चौकशी. बोगस shalarth I D प्रकरणी दोन हजार नऊ नंतरच्या शिक्षकांना पुण्यात चौकशीसाठी बोलावले. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं आंदोलन. शिक्षकेतर कर्मचारी बंदीबाबतचा अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीसचा आदेश मागे घेऊन शिक्षकेतर भरती करावी अशा विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आले. शिक्षकांचा अभिलेख डिजिटल. डिजिटलाइजसाठी अंतिम तारीख तीस ऑगस्ट. वेतन थांबू नये व कागदपत्रासाठी सहा महिन्याची मुदत द्यावी अशी मागणी शिक्षक महासंघाने शिक्षण मंत्र्याकडे केली आहे. सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ. राज्य सरकारची कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात त्रेपन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्यात आले आहे. Pavitra portal Tait परीक्षा निकाल. टेट परीक्षा निकाल आधीच उशिरा लागला, त्यात आता एकशे सत्याऐंशी परीक्षार्थींना झिरो मार्क मिळाले आहेत. शून्य मार्क मिळालेल्या काही उमेदवारांना दोन हजार बावीसच्या टेटमध्ये शंभर प्लस मार्क होते आणि आता कसं काय झिरो मार्क मिळाले, म्हणून या निकालावर आश्चर्य व्यक्त केले जात आहे.